नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तेणेसी प्रशस्त ते कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखिजे करुनी सम ऐक्यबोधे. ज्ञानेश्वरीतील अध्याय सतरा, ओवी क्रमांक तीनशे त्र्याऐंशी. गीतेचा सतरावा अध्याय हा मनुष्य जी विविध कर्म करतो त्यांचे सात्विक, राजस आणि तामस असे प्रकार कसे होतात या विषयाच्या विवेचनाला भगवंतांनी दिला आहे. ज्ञान किंवा भक्ती यांचा आधार घेऊन कर्माविषयीच्या आपल्या विवेचनाला भगवंत सर्वत्र एक अध्यात्माची बैठक देतात. त्याच्या बळावर माणसाच्या हातून दररोज होणारं कर्म अधिक अधिक उन्नत होत जातं आणि म्हणून याविषयीच्या मार्गदर्शनाला त्यांनी महत्त्व दिलं आहे. हीन कर्माचा माणसानं त्याग करावा हे तर खरंच, पण त्याचवेळी आपलं प्राप्त कर्तव्य टाळण्याचा प्रयत्न त्यानं कधीही करू नये. या प्राप्त कर्तव्याशिवाय इतरही काही कर्म माणसानं अवश्य करावीत असा भगवंतांचा उपदेश आहे. यज्ञ, दान आणि तप यांचा त्यांनी त्या संदर्भात उल्लेख केला आहे. हा उल्लेख याच्या पुढच्या अध्यायात ते करतात आणि अशा कर्माच्या आचरणानं माणसाचं मन शुद्ध होतं असं सांगतात. यज्ञ, दान आणि तप यांचेही सात्विक, राजस आणि तामस असे प्रकार होतात. चांगलं, मध्यम आणि वाईट असे त्याचे सोप्या शब्दातील अर्थ होतात. श्रद्धा आणि आहार यांचेही असेच प्रकार भगवंतांनी सांगितले आहेत. पण आपण करीत असलेले हरेक कर्म चांगलं व्हावं असा कितीही प्रयत्न माणसानं आपल्याकडनं केला तरी त्यात काहीतरी उणं राहून जातच. मग हे उणं कसं भरून काढायचं? जे काही घडेल आणि जसं घडेल ते अखेर त्या परब्रह्माला म्हणजे विश्वचालक शक्तीला अर्पण करावं असं त्याचं उत्तर भगवंतांनी दिलं आहे. प्रत्येक कर्म करताना ज्ञानी पुरुष ओम तत्सत असा उच्चार करतात. तो यासाठीच असतो. त्याचं हरेक कर्म त्यामुळे आपोआप परब्रह्माला उद्देशून केलं जातं. कर्माचरणाची परिणती अखेर अद्वैताचा जोड मिळण्यात कशी होते हे सांगताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, परब्रह्माचा वाचक असा एक शब्द उच्चारला की त्या योगे सारी कर्म उत्तम होऊन जातात. अशा भूमिकेतनं केलं जाणारं प्रत्येक कर्म हा त्या परब्रह्माचाच एक आविष्कार असतो. अवघ्या भूतमात्राकडे अद्वैत दृष्टीनं पाहता आलं की माणसाची सारी कर्म समान होऊन जातात. आपण करीत असलेलं कर्म अखेर सार्थकी कसं लागेल याची दिशा स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत अद्वैतानुभवाच्या पातळीवर पोहोचले आहेत.